समर्थ स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. आज मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की रुद्र अभिषेक कसा करावा. रुद्र अभिषेक भगवान शिवांचा अतिशय अतिशय प्रिय असा आवडता अभिषेक आहे आणि हा अभिषेक केल्याने आपल्या आयुष्याचं सोनं होतं, कल्याण होतं, मनातली जी काही इच्छा आहे ती पूर्ण होते. आणि रुद्र अभिषेक कशासाठी करावा, का करावा आणि घरामध्ये केला तर त्याचा उपयोग काय होतो असं संपूर्ण माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ लास्टपर्यंत प्रत्येक जणांनी बघायचा आहे. बघा, रुद्र अभिषेक हा भगवान शिवांचा अतिशय आवडती अशी सेवा आहे आणि रुद्र अभिषेक केल्याने आपल्या ज्या व्याधी आहे, घरामध्ये कर्जबाजारीपणा आहे, दुःख आहे, कष्ट आहे किंवा नोकरी लागत नाही, संतान प्राप्ती होत नाही, लग्न होत नाही किंवा मुलांना मुलांना काहीतरी आजार आहे, त्याच्यापासून मुक्तता मिळण्यासाठी, मुलांचं मन अभ्यासामध्ये लागण्यासाठी हा रुद्र अभिषेकाचं पठण करायचा आणि अभिषेक करायचा. अभिषेक केल्याने आपल्या आयुष्याचं कल्याण होतं आणि मनातल्या सगळ्या कामना भगवान शिव नक्कीच पूर्ण करतात. बघा, आज फुलेरा तीज आहे, म्हणजे आज आहे एक तारीख. एक तारखेला म्हणजे शनिवारच्या दिवशी फुलेरा तीज आलेली आहे. आज रविवारच्या दिवशी दोन तारखेला आणि तीन तारीख ही अत्यंत महत्त्वाची मानली गेलेली आहे. असं म्हटलं गेलेलं आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी ज्या व्यक्तीकर अभिषेक झालेला नसेल, भगवान शिवांची आराधना झालेली नसेल, तर ह्या फुलेरा तीजमध्ये जर आपण भगवान शिवावर रुद्र अभिषेक केला तर त्याचं पुण्य अफाट आहे आणि आपल्या मनातली जी काही इच्छा आहे ती नक्कीच भगवान शिव या तीन दिवसामध्ये पूर्ण करतातच असं शंभर टक्के गॅरंटी शिव महापुराण कथेमध्ये सांगितलेली आहे. पण मनाभावाने श्रद्धेने आपल्यावर आपल्याला भगवान शिवांवर रुद्र अभिषेक करायचा आहे. आता रुद्र अभिषेक कसा करावा याच्याबद्दल तुम्हाला सांगणार आहे. रुद्र अभिषेक करण्यासाठी आपल्याला कोणत्या कोणत्या मंत्रांचं पठण करायचं आहे ते सुद्धा तुम्हाला ह्या व्हिडिओ मी संपूर्ण सांगणार आहे. आणि रुद्र अभिषेक भगवान शिव, जे भगवान शिव आहे ते कुबेर देवांचे स्वामी आहे आणि कुबेर देव हे भगवान शिवांचे मित्र आहे. त्याच्यामुळे हा जो हा जे हे जे उच्चार आहे हे नित्यसेवेच्या कुबेर यंत्रामध्ये दिलेले आहे आणि याचा जर नित्य नियमाने आपण भगवान शिवांवर रुद्र अभिषेक केला तर आपला पितृदोष समाप्त होतो, आपला वास्तुदोष समाप्त होतो, आपल्या घरामध्ये आजार असेल, व्याधी असेल, कटकट असेल, पती पत्नींचं जमत नसेल किंवा सासू सासू आणि सुनेचं जमत नसेल, घरामध्ये सतत सतत कटकट आहे, घरामध्ये यावा असं म्हणजे ज्या व्यक्तींच्या घरामध्ये सतत कटकट असते त्या व्यक्तींना घरात यावं असं वाटत नसेल किंवा घरामध्ये मुलांचं मन एकाग्रत होत नसेल, अभ्यामध्ये अभ्यासामध्ये चित्त लागत नसेल, त्या व्यक्तीने त्या स्त्रीने नक्कीच आपल्या घरामध्ये रुद्र अभिषेक करायचा आहे. अतिशय साध्या सिंपलपणाने हा रुद्र अभिषेक करायचा आहे. बघा, तुमच्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक नसेल, कारण की नित्यसेवेचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये संपूर्ण जे मी तुम्हाला मंत्र सांगणार ते आहेत, जर नसेल तर यूट्यूबवर लावायचं. बघा, हा अभिषेक तुम्ही कधी करू शकतात, तुम्ही महाशिवरात्रीला पण करू शकतात. नंतर ना दर महिन्याला शिवरात्र येते, महाशिवरात्र येते दर महिन्याची, त्या शिवरात्रीला करू शकतात, प्रदोषच्या दिवशी करू शकतात, सोमवारच्या दिवशी करू शकतात किंवा रोज केला तरीसुद्धा करेल चालेल किंवा ह्या तीन दिवसामध्ये केला तरीसुद्धा अनंत फळाची प्राप्ती तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्यामुळे ज्यांच्याकडे महाशिवरात्रीच्या दिवशी हा अभिषेक झाला नसेल तर त्यांनी निश्चितच करावा. आणि हा अभिषेक केल्याने जे तीर्थ आहे ते अमृतासमान झालेलं असतं आणि ते तीर्थ आपल्या घरामध्ये शिंपडल्याने आपल्या घरातला पितृदोष जातो, आपल्या घरामध्ये नजर बाधा दोष पूर्णपणे निघून जातो. त्याच्यामुळे हा जो रुद्र अभिषेक आहे तो आपल्याला अतिशय साध्या सिंपलपणाने करायचा आहे. बघा, तुम्हाला जर वाचता येत नसेल तर जर तुम्हाला वाचता येत नसेल तर यूट्यूबवर लावायचं आणि अभिषेक करायचा. आता अभिषेक करण्याच्या दिवशी काय करायचं, सुशोभित व्हायचं, पांढऱ्या कलरचे कपडे घालायचे. ज्या दिवशी तुम्ही करणार त्या दिवशी, सोमवारी, प्रदोषी प्रदोषच्या दिवशी, अष्टमीला किंवा रोज केला तरी सुद्धा चालेल. आणि आसन टाकायचं. नंतर ना आपल्याला काय करायचं आहे, आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये शिवपिंड असते, ती शिवपिंड घ्यायची आहे. एक पाट घ्यायचं, त्याच्यावर ताट ठेवायचा. ताट ठेवल्यानंतर त्याच्यावर पिंड ठेवायची असते. पिंड ठेवायची. पिंड ठेवून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यावर गडती लावायची असते. बघा, गडती का लावावी, कारण की आपण ज्या वेळेस मंत्रांचं उच्चारण करत असतो, मंत्रपठण करत असतो हे रुद्र अभिषेकचे, तर ते व्यवस्थित व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला गडती लावायची. नाही तुमच्याकडे गडती तर तुम्ही चमचाभर पाणीसुद्धा, चमचा चमच्याने पाणीसुद्धा टाकू शकतात. अभिषेक करताना तुम्हाला जर अगोदर उसाच्या रसाने, दह्याने, मधाने, गाईच्या दुधाने किंवा गाईच्या तुपाने किंवा साध्या पाण्याने अभिषेक करायचा असेल त्यावेळेस असा आप तुम्ही हाताने अभिषेक करायचा आणि नंतर न ग गडती लावायची. गडती लावायच्या टायमाला आपल्याला कोणते कोणते मंत्र पठण करायचे आहे. मग मग असं ठेवल्यानंतर तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा. अगोदर तुपाचा दिवा प्रज्वलित झाल्यानंतर भगवान शिवांवर गडती लावल्यानंतर आपल्याला भरपूर प्रमाणात पाणी घेऊन घ्यायचं आहे आणि एक तामण घेऊन घ्यायचं आहे, कारण की अभिषेकचं पाणी भरपूर प्रमाणात आपलं पडत असतं खाली. आणि नंतर ना काय करायचं, अगोदर आपल्याला श्री स्वामी समर्थ मंत्राची एक माळ पट म्हणजे एक माळ जप करायचा आहे, एक माळेचा. नंतर ना शिव महिमा स्तोत्राचं एक वेळेस एक वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. नंतर नंतर गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला एक वेळेस पठण करायचं आहे. नंतर ना श्री राम रक्षा स्तोत्र एक ते नऊ श्लोक म्हणजे एक ते नऊ वेळेस तुम्हाला म्हणायचे आहे रामरक्षा स्तोत्राचे, ते पण एकच वेळेस म्हणायचं आहे. नंतर श्री रुद्र महिमा रुद्र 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 अध्यायातील नमक चमक संपूर्ण तुम्हाला पठण करायचं आहे. नंतर शिव गायत्री मंत्र अकरा वेळेस म्हणायचं आहे. शिवकवच एक वेळेस म्हणायचं आहे. नंतर महामृत्युंजय मंत्र अकरा वेळेस म्हणायचं आहे. नंतर महामृत्युंजय महामृत्युंजय मंत्र प्रणवयुक्त अकरा वेळेस म्हणायचं आहे. नंतर ना अमृत संजीवनी मंत्र तुम्हाला अकरा वेळेस म्हणायचं आहे. संजीवनी मंत्र तुम्हाला सॉरी कालभैरव स्तोत्र जे आहे ते एक वेळेस म्हणायचं आहे. नंतर शिव शिव शिवनामावली तुम्हाला शिवन जी नामावली आहे ती तुम्हाला त्याच्याने अभिषेक करायचा नाही. हे संपूर्ण जे वरचे ते तुम्हाला सांगितले अकरा अकरा जे मंत्र आहे ते ते तुम्हाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर पिंडीला व्यवस्थित पुसून घ्यायची, एका टा एका डिशमध्ये ठेवायची, फुलं अर्पण करायची, धोत्र्याचं पान अर्पण करायचं, नंतर न धतुरा अर्पण करायचा, नंतर भस्म लावायचं, कारण की आपण भस्म लावलेला नसतो आपण अभिषेक करताना, त्यामुळे भस्म लावायचा. आणि नंतर न शिवांची आरती, नंतर शिवांची आरतीच्या अगोदर आपल्याला बेल घ्यायचं असतं. एकशे आठ बेल तुम्हाला मिळाले तर एकशे आठ बेल घ्या, नाही तर एक बेलपत्र घ्या, त्याचा मागचा दांडा तोडायचा आहे आणि शिवाची जी पिंड आहे अभिषेक करण्याच्या अगोदर ती उत्तरेकडे तोंड करून आपल्याला ठेवायची असते. आणि नंतर ना एक बेल घ्यायचं, महादेवाच्या पिंडीला लावायचं आणि नामावली म्हणायची. एकशे आठ नावं भगवान शिवांची असतात, ते भगवान शिवांचे एकशे आठ नावं नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. आणि ते असं एक नाव म्हणायचं, ओम शिवाय नमः असं बेल उचलायचं, परत तेच बेल घ्यायचं, ओम शिवाय नमः, श्री ओम नमः शिवाय नमः, ओम असं म्हणत म्हणत असे संपूर्ण एकशे आठ वेळेस एकच बेलपत्राने आपल्याला असं अभिषेक करायचा आहे. म्हणजे बेल व्हायचा आहे किंवा एकशे आठ बेल तुम्ही मिळाला तर एकशे आठ बेल तुम्हाला व्हायचे आहे आणि एक तांदूळ तांदूळाचा दाणा अवश्य व्हायचा आहे. असं झाल्यानंतर आपल्याला भगवान शिवांची आरती म्हणायची आहे. अगोदर गणपतीची म्हणायची, नंतर भगवान शिवांची म्हणायची आणि नंतर ना संपूर्ण घराला ती आरती द्यायची. नंतर आपल्या घरामध्ये जे तीर्थ आहे ते अमृतासमान झालेलं असतं, ते संपूर्ण तीर्थ आपल्याला संपूर्ण घरामध्ये टाकायचं आहे. आणि नंतर ना आपल्याला काय करायचं आहे, ते तीर्थ आपल्या माठामध्ये आपल्या घरामध्ये शिंपडून द्यायचं आहे. आणि आपल्याला सगळ्यांनी ते तीर्थ म्हणून ते पाणी प्यायचं आहे, कारण की ते जे पाणी असतं अभिषेकचं, रुद्र अभिषेकाचं, ते अमृतासमान झालेलं असतं. आणि भगवान शिवांवर हा अभिषेक करणं म्हणजे आपल्या घरातला वास्तुदोषमुक्त करणं, पितृदोषमुक्त करणं, आपल्या घरातल्या वादी आहे, आजार आहे, आजारपण आहे, वादविवाद आहे, कटकट आहे, पती पत्नीमध्ये जमत नाही, ज्यांना संतती प्राप्ती होत नाही किंवा मुलांचं मन एकाग्रत होत नाही, यांच्यासाठी हा अभिषेक करणं अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि हा अभिषेक फुलोऱ्या तीजच्या दिवशी जर आपण आपल्या घरामध्ये किंवा सोमवारी आणि रविवारच्या दिवशी केला तर याचा जे फळ आहे ते अनंत आहे, त्याचं जे फळ आहे ते तुम्हाला निश्चितच प्राप्त होईल. तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा नक्कीच भगवान शिव पूर्ण करतील. आणि आता बघा मी तुम्हाला सांगते, कारण की भगवान शिव हे कुबेर देवाचे मित्र आहे आणि कुबेर देवांचं आपण आराधना करतो. कुबेर देवांची आराधना का केली जाते? पैशासाठी. त्याच्या अगोदर आपण जर भगवान शिवांची खूप प्रमाणात आराधना केली तर भगवान शिव नक्कीच आपल्या सगळ्या व्याधी, आपले पैशांचे प्रश्न संपूर्ण निवारण होत असतात. बघा, हा रुद्र अभिषेक केल्याने आपल्या घरामध्ये कर्जबाजारीपणा होत नाही, आपल्यावर कर्जाचा डोंगर होत नाही. संतान नसेल तर संतान प्राप्ती निश्चितच होते. मुलांचं मन एकाग्रित होत नसेल तर हे रुद्र अभिषेकचं पाणी तुम्ही जर मुलांना दिलं तरी सुद्धा मुला मुलांची जी बुद्धी आहे ती तीक्ष्ण होते, तेजदार होते आणि त्यांचं अभ्यासामध्ये मन एकाग्रित होतं आणि मन लागतं आणि त्यांच्या आयुष्याचं कल्याण होतं. मुलांना काही आजार असेल, नजर बाधा असेल, बाहेरचा बाधा असेल, त्याच्यासाठी काय करायचं ते सांगते. प्रखर बाधा म्हणजे नजर दोष झालेला असेल खूप प्रमाणात आणि तो मुक्त होत नसेल तर एक माळ महामृत्युंजय मंत्राची जायफळाचा तुकडा म्हणजे जे जायफळाचा तुकडा आहे त्याच्याने अभिषेक करायचा आहे. महामृत्युंजय मंत्र पठण करायचा आणि अभिषेक करायचा म्हणजे तुकड्याचं हवन करायचं, जायफळच्या तुकड्याचं. याच्याने जो प्रखर प्रखर बाधा झालेला असेल, नजरदोष झालेला असेल तो त्याच्यापासून त्याला मुक्तता मिळते. आणि बघा दुसरं जे आहे ते म्हणजे संतान प्राप्तीसाठी, ज्यांना संतान प्राप्ती होत नाही, खूप डॉक्टर करून डॉक्टरची ट्रीटमेंट घेत आहे तरी तुम्हाला जर संतान प्राप्ती होत नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी काय करायचं, रुद्र महिमा स्तोत्र, रुद्र महिमा स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि महामृत्युंजय कवच या, या, याने म्हणजे रुद्र महिमा स्तोत्र आणि महामृत्युंजय कवच याने देशी गाईच्या दुधाने भगवान शिवांवर अभिषेक करायचा आहे आणि ते तीर्थ आपण म्हणजे नवरा बायकोने प्यायचं आहे. असं केल्याने त्यांना संतान प्राप्ती होते असं सुद्धा शिवमहापुराण कथेमध्ये सांगितलेलं आहे आणि भरपूर जणांचा हा अनुभव आहे. दुसरं म्हणजे पितृदोष निवारणासाठी, पितृदोष जर भरपूर प्रमाणात प्रखर पितृदोष असेल तर भगवान शिव हे पितरांची देवता आहे आणि भगवान शिवांची जेवढी आपण आराधना करणार ते पितृदेव संतुष्ट होतात, मुक्त होतात आणि पितरांचा आशीर्वाद सदैव आपल्यासोबत राहतो. बघा रुद्र अथर्वशीर्ष मृत्युंजय मंत्र यंत्रावर म्हणजे जे यंत्र आहे, जे रुद्र यंत्र आहे त्याच्यावर किंवा महादेवाच्या पिंडीवर रुद्र अभिषेक केला तर आपल्यावर जे तीर्थ आहे आणि ते तीर्थ घ्यायचं आणि आपल्या संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं. याच्यानं जो आपला पितृदोष आहे त्याच्यापासून आपल्याला निवारण म्हणजे आपल्या घरामध्ये पितृदोष समाप्त होतो आणि पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. रोग निवारणासाठी ज्यांना भरपूर प्रमाणात आजार आहे, कॅन्सरचा आजार आहे किंवा अपंग झालेला असेल म्हणजे एक अर्धवायू झालेला असेल, डोक्याचा त्रास असेल, आजार आहे, सतत आजार पण तुमच्या घरामध्ये येत असतील किंवा सारखं तुम्ही आजारी असाल, ॲसिडिटी असेल, पित्त पित्ताचा त्रास असेल किंवा काही पण बीपीचा त्रास असेल, जो काही मोठा आजार झालेला असेल किंवा छोटा मोठा असेल तरीसुद्धा आपल्याला रुद्र अभिषेक करायचा आहे. तुम्ही रोज करू शकता, नाही तर सोमवारी प्रदोषला महाशिवरात्री दर महिन्याला येते, त्या महाशिवरात्रीला किंवा या तीन दिवसामध्ये केला तर त्याचं अनंत फळ तुम्हाला तर मिळणारच आहे, पण तुमच्या मनातली इच्छा पूर्ण नक्कीच होणार आहे. आणि काय करायचं त्या दिवशी, मग तो जो अभिषेक तुम्ही रोगमुक्तीसाठी करणार आहे त्याच्यासाठी तीन वेळा महामृत्युंजय कवच, तीन वेळेस महामृत्युंजय कवच, एक माळ महामृत्युंजय याचा अभिषेक भगवान शिवांवर करायचा आहे. कुठलाही मोठा आजार असू द्या तुमचा तो नक्कीच चांगला होणार आणि तुम्ही आयुष्यामध्ये तुमचं कल्याणच होणार. बघा, ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या करून बघा, आयुष्याचं तुमचं चांगलंच होणार आहे. कारण की ज्या घरामध्ये हा रुद्र अभिषेक होतो, ज्या वास्तूमध्ये होतो ते वास्तू पवित्र होते आणि त्या वास्तू त्या घरामध्ये वास्तुदोष राहत नाही, पितृदोष राहत नाही, आजार पण निघून जातो, नजर बाधा जाते, पती पत्नीचं जमत नसेल ते सुद्धा त्यांचं नातं चांगलं होतं आणि आयुष्याचं कल्याण होतं त्याच्यामुळे. आणि ज्यांच्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही त्यांचं सुद्धा कल्याण होतं आणि त्यांच्या घरामध्ये लक्ष्मी माता यायला सुरुवात होते. आणि त्यामुळे हा रुद्र अभिषेकाचं पठण आपल्याला प्रत्येक व्यक्तीने, प्रत्येक स्त्रीने आपल्या घरच्या घरी आपल्या महादेवाच्या पिंडीवर करायचं आहे. अशा साध्या सिंपलपणाने मी तुम्हाला सांगितलं. जे मंत्र मी तुम्हाला सांगितलेले आहे ते ज्या वेळेस मी बोलणार त्यावेळेस वरच्या साईडला येतील, ते स्क्रीनशॉट काढून घ्यायचा ना आणि नंतर ना यूट्यूबवर ते मंत्र आपल्याला तुम्हाला वाचता येत नसेल किंवा तुमच्याने एवढं तुमच्या घरामध्ये नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबवर लावायचा आणि अभिषेक करायचा तरीसुद्धा चालेल. हे सगळ्या मंत्रांनी करून बघा, अनुभव घेऊन बघा आणि मग मला सांगा, तुमचं कल्याणच होईल आणि भगवान शिव तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतील. माझं चॅनल आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना सुद्धा पाठवा. श्री स्वामी समर्थ.